स्वराज्य रक्षणासाठी स्वामीनिष्ठ वीर शिवा काशीद, नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि ज्ञात अज्ञात शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या मावळ्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करण्यासाठी हील रायडर्स अॅडव्हेंचर्स फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी panhala ते पावनखिंड पदभ्रमंतीचं आयोजन करण्यात येतं. आज या मोहिमेला प्रारंभ झाला. यंदाच्या मोहिमेत सुमारे आठशे शिवभक्त सहभागी आहेत.
Panhala ते पावनखिंड या मार्गावर घडलेला शौर्यशाली इतिहास अनुभवण्यासाठी हील रायडर्स अॅडव्हेंचर्स फाउंडेशनच्या वतीनं गेली एकोणचाळीस वर्ष पदभ्रमंतीचं आयोजन केलं जात आहे. Panhala पावनखिंड ट्रेकमधील सहभागी सदस्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक सुटकेचा आणि पावनखिंडीच्या लढाईचा थरार अनुभवतात. यावर्षी हिल रायडर्सच्या वतीनं सहा सात जुलै, वीस एकवीस जुलै आणि सत्तावीस अठ्ठावीस जुलै अशा तीन मोहिमांचं आयोजन करण्यात आलंय. आजच्या दुसऱ्या मोहिमेत सुमारे आठशे शिवभक्त सहभागी झालेत. पन्हाळगडावर शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून शिवभक्त पावनखिंडीकडे रवाना झाले. सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस अंगावर झेलत प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुमारे आठशे तरुण तरुणी पावनखिंडीकडे रवाना झाले.